वाशिम रिसोड राज्यमार्गावरील पावसाचे पाणी अढळनगरवासियांच्या घरात. वाशिम रिसोड राज्यमार्ग क्रमांक 51 या रस्त्यावरील रिठद येथील आढळनगर येथील रहिवासी गजानन राऊत यांच्या घरासमोर दिनांक 14 जुलै रोजीच्या पावसाळ्यामुळे तलावाचे स्वरूप येऊन मोठ्या नाल्याने पाणी जसे वाहते, त्याचप्रमाणे अढळनगरातील घराघरांमध्ये वाशिम रिसोड मार्गावरील दक्षिण उत्तर दोन्ही बाजूंनी वाहणारे पाणी अढळनगरातील घरामध्ये येत आहे. हा प्रकार दरवर्षी होत आहे. त्यामुळे नाल्यांचे खोदकाम करून विल्हेवाट लावावी. या पावसाच्या पाण्यामुळे गरिबांच्या घरामध्ये पाणी घुसून हाल होत आहे. तरी राज्यमार्ग क्रमांक 51 या रस्त्याला उत्तर आणि दक्षिण दोन्ही बाजूला नालीचे खोदकाम करून सिमेंट नालीचे बांधकाम करण्यात यावे, अशी स्थानिक रहिवाशांची मागणी आहे. याबाबतची प्रत्यक्ष पाहणी करून सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घ्यावी. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी रिसोड तालुक्यावरून प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील रिसोडकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.